मिरजेत माहितीचे उमेदवार संजय पाटील यांचा प्रचाराचा नारळ फुटला शिवरायांचे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात मिरजेत आज माहितीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा नारळ पुटला प्रथमतः मिरजेतील शिवतीर्थावरून या प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली त्यानंतर प्रभाग क्रमांक सातमधील शेतकरी चौकामध्ये प्रचाराचा नारळ फुटला आणि तेथून प्रचाराला सुरुवात झाली प्रभाग सात मधील धनगर गल्लीसह अनेक गल्ल्यांमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली यावेळी नागरिकांना भेटत नमस्कार करत ही प्रचार फेरी निघाली घरोघरी कमळाचे चिन्ह पोहोचवून संजय पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन ही यावेळी करण्यात आले तर यावेळी माहितीतील सर्व पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते तसेच आज दिवसभर मिरजेत विविध ठिकाणी बैठकांचे आयोजन करण्यात आले होते यावेळी बोलताना पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले आमच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असून मागच्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्याने संजय पाटील हे निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत या ठिकाणी पुन्हा कमळाचा झेंडा येईल यासाठी ये सर्वजण कामाला लागले आहेत यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते तर प्रभाग क्रमांक सात मधील सर्व नगरसेवकांनी यामध्ये सहभागी होऊन संजय पाटील यांचा प्रचार करण्यास सुरुवात केली आहे सांगली लोकसभा भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार म्हणजे संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आज मिरज शहरामध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रचाराचा सा नाग शेतकरीचं गणेश मंदिर इथे आज फोडण्यात आला आणि प्रचाराचा शुभारंभ केला यावेळेला प्रभागातील सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते आज स्वतः संजय काका पाटील नामदार सुरेश भाऊ खाडे इथे उपस्थित होते आणि प्रभागातून आज घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप वा करण्यात आले व भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि आमच्या प्रभागामध्ये आज जे जो नागरिक आज इथून बाहेर पडतो भारतीय जनता पार्टीला मतदान करेल याची गोही नागरिकांनी आम्हाला दिलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे आज इथे आभारी मानतो काही नाही आज मिरज तालुक्यामधल्या शहरामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातल्या गावांना आता सुरुवात केलेली आहे काही ठिकाणी पदयात्रा काढली लोकांना भेटत नमस्कार करत आणि या ठिकाणी इथं आलो काही मंडळी पुढे जातात तोपर्यंत आम्ही दुसरा बैठकीला जातोय आज दिवसभर हा प्रोग्राम आहे संध्याकाळी आपल्याला याचा सगळा वृत्तांत दिला जाईल लोकांच्या दृष्टीनं उत्साह आहे कुठेही अडचणीची बाजू नाही पालकमंत्री महोदय यांच्या या दृष्टिकोनातून आधिपत्याखाली या विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणानं चांगली गौडदोड सुरू आहे हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो धन्यवाद लोक लोकसभेच्या निवडच्या माध्यमातून आज मिरज विधानसभा इथे सोबत आम्ही रॅल्या काढणं बैठका घेणं असा दिवसभराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे संध्याकाळी आम्ही ग्रामीण भागामध्ये पण आम्ही बैठका चालू केलेल्या आहेत त्यांनाही मोठे यशय लागले त्यांनाही आपला रिस्पॉन्स चांगला मिळतोय शहरामधला भी रिस्पॉन्स चांगला आहे त्यामुळं निश्चित आहे की कोण काय बोलतो त्या विषयावर माझं आज जायचं नाही मला पण निश्चित आहे की माझ्यावर जे लीड पडलं होतं त्या लीडपेक्षा त्याच्यापेक्षा जास्त लीड घेऊन काका ह्यावेळी निवडून येतील आणि कमळाचा झेंडा इथं फडकवतील असा मला विश्वास वाटतो सर्व कार्यकर्ते सर्व माझ्या कार्यकर्त्या बंधू बहिणी सगळ्या कामाला लागलेल्या आहेत त्यामुळे एवढं ऊन असलं तरी सुधू ह्या आमच्या महिला बहिणी सगळ्या इथं उपस्थित आहेत त्यामुळे निश्चित समजा की आज प्रत्येक घराघरामध्ये कमळ पोचले आणि कमळाला मतदान होणार आणि ते मत देख्यानं काका निवडून येणार धन्यवाद